किती होतं शाळा भरता?
पटकन.
दहा वाजता.
रे वा तू हय अजून काय तुका काळजी नाही स्वतःची जाऊची बाबा, बाकीची पोरा गेली.
हो बघ, हेका टेन्शनच नाही या.
तो बापूस येणार नाही नेऊन सोडणार. काय काय ह्यांचा भाजी हय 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 लावूया आपण.
जाताना
या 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 भाजी घ्या भाजी घ्या. हळूच दिल्या ना बापसान ता काय पाटाकडे हात.
ताच काढून दिल्यात का बापूस पण हुशार.
हा तुम्ही आता खाली जात असते त्याच्यात चलत न्यावा,
हम्म.
जाऊ दे, चलत जाऊची सवय होऊ दे. हय काय गाडी येऊन करू ह्या नाही रोज जाईत नाही या. चवयचा एक बॉन्ड दिला ना बापसान काढून,
तू ताका मिळाला
हा चवयचे बॉन्ड काहीतरी मिळाला असता.
एवढी एवढी ही बघ, ते का झेपत पण नाही हा.
चाफ्याची चाफ्याची फुलं नाही ती पण
चाफ्याची फुलं बिला ने तू.
तुला कसं ती भाजी करतो ना त्याची
हे
अरे घेणारी घेणार या कुळसाट.
मॅडम बिडम घेती
अरे हा मग
ती काढून दे मग वरती होती.
चार वाटे तरी लावा. काय रे.
मैत्रिणींका देऊन येतो कोणी नाही घेतलं तरी.
हे बघा फुल आहे, फुल फुल आहे त्याच्या.
फुल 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 एक वाटो बस झालं दहा रुपयाचं.
बघा पुढची पण घ्या जरा. वाका T H A N K
I N K
एनगे
A A A N K.
अरे आय खंयसून इलो thank you.
हम्म.
आपण मोडलं टाकून पवार काळी घाल.
झाले, बस झाले, चला.
ह्या एक खुळगेच
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि आपली ही सगळी फलटण आपले खूप खूप स्वागत करतो. धापा टाकीत टाकीत खै चालला होता तुमका टायटलमध्ये कळलाच असत, नाही कळला असत तर आम्ही आता सांगतो. कशाक नाही कळला, कारण की आमका ती वस्तू गावलेली नाही म्हणून ते टायटल बदललेला. तर आम्ही चाललो अळम्याच्या शोधात. सकाळीच बिस्किटचो पुडो खाल्लंय, तो आता जिरवूचा म्हणून एवढं गड आता पार करूचा. त्यामुळे आता डायरेक्ट वर बटाया. ह्या दोघांका वर म्हणजे सड्यावर पोचल्यावर ह्या दोघांका काय दम लागत नाही, पण माका लागणार आहे.
वर कर सडेर. हा
एवढी घाटी बऱ्याच दिवसांनी चढत आता. चला बघूया काय गावतात आता. तसं आमका व्हिडिओ चालू केल्यावर काय गावतच नाही म्हणा, तरी पण आपण प्रयत्न करूया. आणि ना हां, म्हणून आम्ही टायटल चेंज झालो असं तर त्या लहरात ठेवा, काहीतरी
म्हणून आधी चांगलं ना
पण फुलले फुललेली गावली आहेत ना, सकाळी फुललेली गावली आहे.
गडबड झालेली आहे. हां, ह्या आधी जो एपिसोड बघितलास तो सकाळचो आणि ह्यो नंतरचो, पण आता हां तो सातचो होतो, ह्यो नऊचो आहे, नऊचो एपिसोड हा.
ह्यो नवचो तो सातचो ह्यो नवचो.
पण ह्यो नऊ दिवसांनी गेलेलो असत कदाचित, कारण की मध्ये गॅप ठेवलेलो हा. जर अळमी गावली तर आम्ही गॅप ठेवणार आहोत, नाहीतर काय दोन चार दिवसात दिलेलो असतात ह्यो पण. चला आता मोठो गड चढाचो. नानांकडे काय एनर्जीचा हा, आमच्याकडे काय नाही हा, त्यामुळे ते एनर्जी चालू आहे त्यांची. एका
तू भाकरी खाल्लं नाही, आम भाकरी खाला
भाकरी खाऊन इलास? अरे बाबा डेंजर का मग तुमचा.
रापत नाही ना मी. साली रिलेल्या भाकरी ती पहिली खाल्ली.
माका वाटलं इलास तशीच चाललास की काय.
आणि नाव नाना आमच्यासोबत येऊचा कारण नाना येत नव्हते तरी पण आम्ही त्यांना आणला, त्याचा कारण वेगळा. तर वर आम्ही आता सड्यावर पोचल्यावर सांगता तुमका.
मुंबई कधी असेल
मुंबई अळमी खाल्ल्याशिवाय मुंबईत जायत नाही.
मग आता खाणार ना आजची.
आजची आता काका बोललो तर आजची बनवणार नाही.
हो एका एका सगळ्यात तसा सगळ्यांका काय कळवे मिळत नाही. फुललेली फुललेली अळमी चांगली असते.
साफ करूची व्यवस्थित लागते.
अरे ते परमुंजन कोणी घेतलं ना
हा हा हा.
जात नका होय.
आता आधी तुम्ही आमच्यावर इलाज कशात ते सांगा.
आणि मी तुमका गमली तुझी हो काय काढणार नाही, तू मुंबईवर तू काढणार नाही, हो सापाक आणि नागनिक भिणार.
अच्छा अच्छा, मी काढीन ना,
तू कदाचित काढशील पण तरी पण कशी गॅरंटी नाही देता येत.
तुम्ही सांगितलंच ना का कशी काढूची ती, मग ती मग आयडिया माहिती आहे बॉम्बटायचं तिकडे गेल्यावर.
हो हे लोक काय सांगतात बिन बोलल्याशिवाय काढायचे म्हणून माका तर पटत नाही रे. बोलते माका सांगता बा जे अळमी येतात ना त्या वाळवेच्या भोमाटात अळमी वाळवे असतात थंय लोकांची पहि पहिल्यापासून समज कशी आहे, भोमाटा म्हटल्यार ते साप असणार अशी ती पहिल्या म्हणजे कधीतरी गमलेलो असणार ना थंय.
हम्म हम्म हां हां. पण तकडे गेल्यावर घराकडे काय सांगितलंस का सांगा, घराकडे काय सांगितलं, तकडे गेल्यावर काय करायचं,
कारण तो होय बॉम्ब मारायची आणि भुतूर आदले ना सा साप त्याच्या घराक बोलवायची.
बोंबाट्याकडे गे. हां
पाच हजारांनी घराक घ्या, पाटल्या दारान दोन, फुडल्या दारान दोन, दुसऱ्या दारान दोन, हेंची पळता पळी थोडी हो होई अळमी खाऊ होई हेंका.
हां हां
आणि काढू भुती कसली. मागच्या वर्षी मी बॉम्बटानच काढलेला पाखरू बॉम्बटाला काय सगळं कोणी गेला ना तुझ्या मनात भीती त्याका भीती
हम्म.
नाही
काय नाही येऊन पाहिजे मागच्या का गेली तर
किती येतं अशी हय हय मध्ये बघा, हय बारीक बारीक झळकट येते. हय हय खडा हय एक ठेवून.
अळम्यांचं काम पहिल्यापेक्षा कमी झालं की की तेवढीच आता खाणारी माणसं वाढली.
काढणारी माणसं वाढली
खाणारी म्हणजे काढणारी.
काढणारी. हां तो कोणाच्या नशिबात असते ते का गावतो. चला पुढे बघूया.
दिली नाही कशी याला धरण झालं बघून येतो. बघितलं सोळा वाजता शंभर टक्के.
मोठाच आहे या बोमाडा.
आपल्या भराड्यात आणखी दोन ते दोन तीन ठिकाणी इंजिन आहेत, ते शंभर टक्के एसी असं अंदाज आहे. पण ते बघित राहावं रोज तर कळला ते.
घामाघूम झालेला दिसता तुमका, म्हणजे कितीसा फिरलो आम्ही, पण अजून काय कशात काय नाही.
ते मागच्या पावसात घेऊन गेले
आपण पोचलाव काय रे या
हा का देऊळ
कसला? अच्छा, असे फिरा निला.
हो, ते वासे वरता ना
हो
पाऊस हळूहळू पुढे पुढे चाल करता.
खूप तकडनं गेलो तो लागत. आज दिलेला आहे सिंधुदुर्गात पाऊस जोरदार.
वाळी एक एवढाच पाणी रे.
पर्यंत आहे.
काय रे पाऊस काही दुसरी दुसरीकडे मार्गस्थ झालेलो दिसता.
सुरुवातीकच मी सांगितलेलं आहे, <laughs> कारण मी मिळाली तर टायटल काय तो असाच, पण नाही मिळाली त्यामुळे ह्यो टायटल आहे.
म्हणजे काय मिळणार नाही.
ते मी आता बघितलं असं सडो एवढं पालतो घालून पण आपका काय गावलेली नाही आहेत, म्हणजे फुलान गेलेली पण दिसलेली नाहीत. म्हणजे अळम्यांचो काय अतोपतच नाही, म्हणजे ती गेल्या टायमात गेल्या सोमवारी येऊन गेलेली आहेत असं नानांचं म्हणणं. पण ती मुळात सोमवारचीच कशी काय येतात?
असं लोक म्हणते, आपलं काय माहिती नाही.
सोमवारची शनिवारची होतात.
हां, ह्यो म्हणतात आता शनिवारची येतात.
शनिवार
तुमका काय माहिती आहे याच्याबद्दल तर आमका खाली कमेंट करून नक्की सांगा. आता ह्यो व्हिडिओ होय संपवत नाही हो, कारण ही कायच नाही हा व्हिडिओ. चला आधी भाकरी खाऊया, भूक लागली आहे, घामाघूम होप झाला.
नाही नाही
अळम्यांच्या शोधात रे.
अरे ही गेली फुला
खय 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 नाही नाही दाखव आधी
तो मग काल गेलास ना तू परवा
खय फुलली.
मग
बघलं
अरे मरणाची फुलान गेली. हो आता आम्ही सकाळ कागद काढू गेलो तेव्हा बघितलं.
काय म्हणतो एवढी अळंबी आणि लोक लक्षात नाही कोणाचं.
हम्म उतरसून ना
गडग्याच्या बाजून दिसत, गडग्याचं असं वाकून बोलत अशी दिसत.
मग
मग काय मग छे,
होय
आम्ही तकडे का विषय येत ना आमच्या तिकडे बघू.
होय ना.
तरी आपण नानांचो विषय येतात तकडनं जायचो एकदा वा
हा जास्त करून
अरे
लक्ष घालायचो.
ताप्याकडे की
अळंबी फसवतात बाबा कायमची.
आता तो गडगो कसा आलो तो त्याच्या बरोबर सामने वरती त्या डगरी
हा
थंय येतात दरवर्षी.
मग पण ते रोज बघित कोण
नाही पंकज सांगतो थंय येतात म्हणून.
चंदोरी बाजू कुठे काम करीत ना.
हा मग
बघ कामदारांका बाजूच्या दिसत ना म्हणजे विचार करून. गौऱ्या गावली तुका अळंबी?
मग तू काय आज ह्या काय आहे विकणार का विकूक काय नाही तर
ते बाबू
का
सोडलं?
त्याका सोडून ये.
अरे
तुझं बाप बापूस खंय गेलो?
अरे रे भात दहा वाजून गेली शाळा तू करते का?
खंय शाळेत हा की शाळेत आधी जाऊचा?
हो मग
कॅन्टीनच्या
डायरेक्ट थंयच जाणार आणि तकडनंच घराकडे. हा हा अरे काय शाळा आज भारीच शाळा.
हम्म
मग
कॅन्टीनच्या ते भरतलो भाड्या.
तुका भाजी मिळाली ही नी
ही कसली कसली पाना काढून नी <laughs> रानभाजी म्हणून तुम्ही काय हो नेशाल रे?
कढीपत्तो नी कोणाला एका वेळची पाना गावली.
ती तरी ते का मला आणून द्यायची.
अरे त्याका बोलत ठेवू नको, त्याका नेऊन पोचव शाळा तू करते.
छे पटकन.
किती होता शाळा भरता?
दहा वाजता.
रे वा तू हय अजून काय तुका काळजी नाही स्वतःची जाऊची बाबा, बाकीची पोरा गेली.
हो मग हे का टेन्शनच नाही या.
तो बापूस येणार नाही नेऊन सोडणार.
ए ह्याच्याशी डील करूया जाताना.
काय काय ह्यांचा भाजी हय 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 लावूया आपण. या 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 भाजी घ्या भाजी घ्या.
हळू.
हळूच दिल्या ना बापसान ता काय पाटाकडे हात.
ताच काढून दिल्यात का बापूस पण हुशार.
हा रात्रीपासून सांग.
अरे बाबा आता बोलत ठेवलं त्याला भाजले बघ किती.
ती हप्ती अळंबी देऊ बाई होती आणून द्या का काढून.
खायची म्हणजे
भोमाडे
तुझ्या चल.
फुलणार हत की फुललेली हत?
फुलली ना.
मग चल ती ती अरे त्याची डील करूया, कोण घेतल्यानंतर अर्धे आमचे अर्धे तुझे.
हो मी काढीत नाही, माका माहिती.
मी काढतो.
ते मला दे राहू दे तुझ्या त्याका पोचून शाळा तुका तरी
अशी हातात गावणारी आहेत पटकन.
कचकटत
कचकट तर तकडेच जम गचकट मागा जाऊ
नको.
साप इलू त्याच्या वाचून येऊन.
जमत नाही. साप नाही रे, काढू मिळा कशी पटकन होय, टक टक टक.
काय त्याका पोचवलं.
होय हो, आम्ही पण जाणारच आ.
तुम्ही आता खाली जात असते त्याच्यात चलत नाही वा.
हम्म.
चल टाइमपास जातलो तू पाच मिनिटात येतला जा.
जाऊ देत, चलत जाऊची सवय होऊ दे. हय काय गाडी येऊन करू नाही ह्या नाही
अरे तो रोज जाता ना, पण आता त्याका नेऊन पोचवतो अर्जंट जा म्हणून वाजले दहा दहा वाजान गेली.
रोज जाईत नाही या. चवयचा एक बॉन्ड दिला ना बापसान काढून.
तू घेऊन त्याला तू काय सांगते तू काय
तुत्ता कवी मिळाला?
हा चवईचे बॉन्ड काहीतरी मिळाला असता, बाकी काय नाही.
कुठल्या
आपण कधी चवळीचा बाण खाल्लेला नाही हा.
नाही
रडू लागता जरा भाजी.
नको त्याका टाइमपास गाडी जाऊची
असा काय हो तुम्ही काय भाजी घेऊन चाललास की?
डायबिटीस वाले
मी खाली.
भोजन <laughs> डाळाप चालू आहे ना तसा.
भोजन.
त्यांची आयडिया बरी आहे. मग भाजी घेऊन थंय
सोनचाफा फुलता बघ असं मस्त, बघ फुला बघ किती होत.
हो वाजले बघ किती.
आता येत.
ती अळंबी किती आणल्या
अरे काय हो अळंबी आणलं मग बाबा.
मग ती बघ वरच्या बुचडात अळंबी पैप तुझी भाजी हजार रुपये द्यायचे नसले तर.
भाजी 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 मरणाची घेतल्या, सुट्टे पैसे घेतलं. हां ते मेन घे.
किती शे होय
हम्म.
गुगल पेचा स्कॅनर दे आमचा.
हा हे गु कोणतरी डोक्या चालू का रे, हे तुमची नाही डोकी नाही चालणार. गुगल पेचो स्कॅनर ठेवलं असतंस ना.
तुमच्या बँकेत येतले पैसे?
अरे बापसाचो घी, आमच्या आमचो कशा गोय
आमच्याकडे नाही आहे.
माझो देव
बापसा जो गुगल पे नाही हा, काय खुरसडा सांगतं
हा
माझो देव स्कॅनर
हा नको.
तेच.
का बघ
गुगल पेचो स्कॅनर लाव, बरोचसो धंदो झाला.
हम्म.
हू हू नाही लोकांकडे सध्या सुट्टे पैसे नसणार तकडे. गुगल पे स्कॅनर लाव आणि सगळ्यांपेक्षा पाच दहा रुपये कमीच ठेव आणि पटकन, नाहीतर रेवशी.
संध्याकाळ.
हां कोण नाही घेणार, सगळी घेऊन मोकळी जातील. या सगळीकडे मिळतं आळू बिळू.
हे काय कळत नाही भाजी तुझा किती कमी पन्नास रुपये पोट.
हां हां तसं पण ही फुकट आणलेली भाजी आहे, विकत आणलेली नाही आहे.
अय बघूया अय अय बघूया भाजी
तू स्वस्त्यात विक आणि पटकन आपल्या घराकडे ये, नंतर उणगाक हे नंतर हय उणगाक मोकळो. <laughs> टेन्शन नाही.
ए हे बघ,
एवढी एवढी ही बघ ते का झेपत पण नाही हा.
चाफ्याची चाफ्याची फुलं नाही ती पण
चाफ्याची फुलं बिला ने तू.
तुला कसं ती भाजी करतो ना त्याची,
हे
अरे घेणारी घेणार या कुळसाट. अरे हा मग
मॅडम बिडम घेती
ती काढून दे मग वरती होती. हा बघ काय फुलला.
दहा रुपयाची लाव पाच पाच फुला.
ही बबल्याची काढून द्यावी जाऊ दे.
हा चल चार वाटे तरी लावा. काय रे
कोणी नाही घेतलं तर पोरींका तरी देऊन, मैत्रिणींका देऊन येतो कोणी नाही घेतलं तरी.
माहिती का मॉप पडतो.
हे चार वाटे तरी लावून दे, अशी उडी काढ.
ती बघ त्यांच्या काढल्यान काय
हे त्या खांद त्या खांदीवरच बघ.
नाही कोणाक दिलं तर मैत्रिणीक दिये नाही.
अरे बापरे,
ती बघ ती बघ ती बघ समोरच्या त्या तकडे. ही तुझ्या हातात गावत नाही हं?
याचे चार वाटे.
आता काय पेर करून टाका लागले.
ह्या काढा अशी काढा.
नाही मोडतलो.
माझ्या हातात नाही गावणार हा.
अरे चौघ चार पाच जण मैत्रिणींका दिलंस की काम ओके होता.
ते गावतली ती वड वड येतलो.
ही ही थांबा, तशीच थांबा. ए तू पण ये जवळ असो एक. हाय ये हाय र.
मी नाही रे.
अरे राहू फक्त रे.
हे बघा फुल आहे, फुल फुल आहे त्याच्या.
फुल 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 फुल.
त्या बघा पुढची पण घ्या जरा वाका.
एक वाटो बस झालं दहा रुपयाचं.
दहा काय दहा रुपये तुझे
काय
I N K
T H A N K
N
A A N K.
गेले N K.
अरे आय खंयसून इलो thank you.
हम्म.
आपण मोडलं टाकून पवार काळी घाल.
झाले बस झाले चला.
ह्या या खुळगेच जा आणि ह्याचे पैसे आमका आणून दे.
किती ए ए सगळे दहा रुपयाचे नऊ लाव, दोन वाटे लाव. आणि पाना ठेव हे.
पाना
अरे जरा डेकोरेशनसाठी. हे बघ यांना टाकल्यान.
ती बघ फुलं पिशवी दिला.
तो हातात नाही
जी मी दप्तरात पाठवते.
आणि ही पाना ठेव आणि याच्यावर ठेव जरा, दिसाक जरा बरा दिसतात आता.
चल
बूट असा कर.
ए ती फुललेली अंडी घेऊन जा.
हा हे चल चल
ये ये त्याच्यात ती घेऊन जा थोडीशी लावू दिसा.
फुललेली घेऊन जा.
हा दिसत
हो नको.
नको.
देखूक तरी बाबा ही अंडी फुलान गेली.
नाही तर काय.
तुम्ही जावा कॅमेरा घेऊन काय फुला मरणाची.
होय आणि सगळं मला काल काढून ठेवलेली होती ती फुलान गेली.
चल रे आपण जगून तरी येऊया.
फुलली कळण झाला मत गेला होती
कालचोच अवधी होतो बरोबर.
कालच बरोबर होती ती.
ती बघ ती बघ
अरे चा.
ती बघ
तर मित्रांनो अखेर अळंबी गावली. भली ती फुललेली का असणार, तुमका ह्या व्हिडिओत अळंबी दिसली आधी.
हे ह्याच्यापेक्षा कमी फुललेली होती.
बाजू घराच्या बाजू.
अरे अळंबी बघ काय फुलली
हे मग बबले त्या अष्टमात ह्याच्यापेक्षा कमी फुललेली हो.
हम्म हम्म होय.
असे घागू कसे ते आम्ही ठेवले.
बाबा, माझ्या मरणाची अळंबी होती रे. होय
परत येतात काय बघ बाई. ती बघ तकडेपासून इल्ली त्यापासून
आता कशी येते हो.
येईल बघू.
येऊन गेली.
तर मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीक सांगितल्याप्रमाणे तुमका अळंबी दाखवून झालेली आहेत. म्हणजे व्हिडिओ आता शेवट करू काय हरकत नाही, कारण की पुष्पा अजून काय इला नाही, धूप गेला आणि आता आमका पण जाऊचा बाहेर. तो व्हिडिओ तुम्ही कदाचित आधी बघून झालेले असाल. तो म्हणजे रानभाजीचो रानभाजीचो जो बाजार भरता शाळेतल्या विद्यार्थ्यांमार्फत तेका जाऊचा, तर तेका आम्ही चालला. त्यामुळे ह्यो व्हिडिओ हयच थांबूया. भेटूया अशाच नवनवीन गमतीदार व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.